लातूरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे काढणीला आलेल्या ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ज्वारी उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. शासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी देखील मागणी आता शेतकरी करतायत.
लातूर जिल्ह्यामधील मागील चार दिवसात दिवसापूर्वी आलेल्या अवकाळी पावसामुळे ज्वारी पिकाचे व फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यंदा ज्वारी उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. नुकसानाचे अजून पंचनामे आलेले झालेले नाहीत. शासनाने त्वरित पंचनामे करून मदत करावी ही नम्र विनंती.
नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये रब्बी हंगामामध्ये मका पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली. मात्र मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. या लष्करी अळीवर आळा घालण्यासाठी शेतकऱ्यांना महागडी औषध फवारणी करण्याची वेळ आलेली आहे आणि या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये रब्बी मका पिकाची लागवड क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. मात्र या मका पिकावर सध्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो आहे. लष्करी आपण या ठिकाणी पाहू शकतो, ह्या लष्करी अळीमुळे पानं कुजण्याची समस्या निर्माण होत असून यामुळं मका उत्पन्नावर घट झालेली आहे. यासाठी कृषी तज्ज्ञांनी महागडी औषधं फवारणी करण्याचा सल्ला दिलाय. मात्र पीक जोमात असताना या अळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावं लागत आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
Nashik जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालं. गेल्या दोन वर्षात तब्बल एक लाख ऐंशी हजार हेक्टरवरच्या पिकांना तडाखा बसलाय. साधारणतः दोन लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालं असलं तरी नुकसान भरपाई मिळणाऱ्यांचं प्रमाण अत्यल्प आहे. त्यातल्या काही जणांना अजूनही भरपाई भरपाई मिळाली नाहीये. सर्वाधिक नुकसान दोन हजार चोवीस वर्षात झाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी अशी अपेक्षा कृषी विभागानं व्यक्त केली आहे.
नैसर्गिक आपत्तीमध्ये अवेळी पाऊस झालं, अतिवृष्टी झालं, गारपीट झालं, याच्यामुळे जे नुकसान होते ते ह्या जिल्हा स्तरावरून कळवण्यात येते. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी बाधित शेतकरी संख्या एकशे सात म्हणजे एक लाख सात हजार आठशे एक्क्याऐंशी पॉईंट नव्वद हेक्टर बाधित क्षेत्र आणि त्याच्यासाठी दोनशे चार कोटी निधी मागणी जिल्हा स्तरावरून करण्यात आलेली आहे. आणि जिल्हा स्तरावर म्हणजे कलेक्टर ऑफिसला कन्फर्म केलं असता ते अनुदान मागणी आलेली पण आहे त्याप्रमाणे आणि वाटप सुरू आहे त्यांच्या स्तरावरून. तरी काही शेतकऱ्यांना मिळाली नसल्यास महसूल विभागाशी संपर्क साधावा.
साताऱ्याच्या पाटण तालुक्यामध्ये लेंढोरी इथल्या एका शेतकऱ्याच्या शेतात वीस ते पंचवीस रानगव्यांच्या कळपांनी धुडगूस घातला. त्यामुळे तब्बल चार एकरातील कलिंगडाची नासधूस झाली आहे. हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या डोळ्यांदेखत रानगव्यांनी नेस्तनाबूत केलं. शासनानं आणि वनविभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करतायत. या मोठ्या नुकसानीमुळे वनविभागाच्या विरोधात शेतकऱ्यांमधनं संताप व्यक्त केला जातोय.
Maharashtra तील कोकण भागातील आंब्यांना आता जी आय कवच मिळालंय. त्यामुळे बनावट आंबे सहज ओळखता येणार आहेत. कोकणातील हापूस आंब्यांच्या उत्पादकांनी जवळपास एक हजार आठशे पंचेचाळीस जी I tag मिळवलेत. देशातील वैयक्तिक उत्पादनांसाठी जारी केलेल्या जी आय टॅगची ही सर्वाधिक संख्या असल्याचं हापूस आंबा उत्पादक विक्रेता सहकारी संघानं म्हटलं. हापूस आंब्याचा हा जी I tag कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे या पाच जिल्ह्यांमध्ये उत्पादित होणाऱ्या फळांसाठी राखीव आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.